नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज एक वेगळा विषय घेऊन आलेले आहे. मध्यंतरी एक मैत्रीण मला भेटली होती आणि तिला म्हणजे माझ्याजवळ मन मोकळं करायचं होतं. ती मला म्हणाली, मला एक आयुष्यात खूप खंत आहे, मी आयुष्यात काहीच करू शकले नाही. आणि परत आता गणपती उत्सवामध्ये दोघी तिघी बायका, सगळेजण उत्साहाचं वातावरण असताना दोघी तिघी परत हाच विषय की आम्ही काहीच आयुष्यात केलं नाही, ही खंत आहे. एक ठराविक वयानंतर एखाद्या बाईला, स्त्रीला जर अशी खंत येत असेल मनामध्ये, तर ती व्यथा आयुष्यभर कुरतडत राहते उरलेल्या आयुष्यात, की मी माझ्या आयुष्यात येऊन एक चूलमूल या व्यतिरिक्त मी काहीच करू शकले नाही. प्रत्येक वेळेस पैसाच मिळाला पाहिजे असं नाही, तर स्वतःसाठी म्हणून कोणासाठी सिद्ध करायचं नाही, तर स्वतःच्या आनंदासाठी सुद्धा जगता आलं पाहिजे. आपल्या आयुष्यात अनेक संधी येतात आणि त्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. एक गोष्ट सांगते. एक ना श्रीमंत शेतकरी, असा सधन शेतकरी असतो आणि त्याच्याकडे छान शेती, जमीन, जुमला, बैल वगैरे सगळं असतं आणि त्याची एक सुंदर मुलगी असते आणि त्या मुलीवर एक होतकरू तरुण प्रेम करतो बरं का. त्या तरुणाला असं वाटतं की ह्या मुलीशी आपण लग्न करावं, म्हणून तो तिला तिचा हात मागण्यासाठी त्या मुलीच्या वडिलांकडे जातात. तेव्हा मुलीचे वडील म्हणतात की मी तुला माझी मुलगी देईन, पण माझी अट तू पूर्ण केली पाहिजे, माझी अट तू पूर्ण केली पाहिजे. तेव्हा तो होतकरू तरुण हो म्हणतो. मग मुलीचे वडील त्या होतकरी तरुणाला गोठ्याच्या बाजूनी नेतात आणि ते सांगतात की माझ्या बैलाच्या शेपट्या शेपटीला तू धरून दाखवस, मी तुला तीन संधी देतो. वडील आत जातात आणि बैलाला सोडतात. हा तरुण बाहेर उभा असतो. परत एक बैल बाहेर येतो, तेव्हा तो बैल बऱ्यापैकी धष्टपुष्ट असा असतो आणि मोठे मोठे असे छान टोकदार देखणा असतो, अगदी बैल असा सुदृढ असा, आणि टोकदार त्याचे शिंग, बागदार शिंग असं असतात. आणि तो म्हणतो बापरे, हा तरुण एकदम घाबरतो, म्हणतो अरे बापरे, या बैलाची जर मी शेपटी धरली तर हा उलटून मलाच काहीतरी शिंग मारेल किंवा काही दुखापत करेल. तो म्हणतो अजून माझ्याकडे दोन संधी आहेत, म्हणून तो म्हणतो दुसरी संधी वाट बघतो. दुसरा बैल येतो, तो बैल तर ह्याच्यापेक्षाही अधिक सुदृढ, उंच, दणकट असा असतो. हा तरुण हा जो असतो त्याला दरदरून घाम फुटतो आणि तो म्हणतो अरे बापरे, ह्या बैलाला मी काय दुरूनसुद्धा बघायचं तर मला भीती वाटते, याची शेपटी मी काय बरं धरणार, याची शेपटी मी कसं धरणार, मी याची शेपटी धरायला गेलो तर माझं काही खैर नाही.
तो म्हणतो ठीक आहे, मला आयुष्य अजून एक संधी आहे. तिसरा बैल येतो, मी म्हणतो तिसऱ्या बैलाची मी शेपटी कसे करून मी धरीन. तिसरा बैल जेव्हा येतो बाहेर तेव्हा त्या बैलाला बरं का शेपटीच नसते. आलं का लक्षात? तिसऱ्या बैलाला शेपटीच नसते. म्हणजे आपण एखादी संधी जर आयुष्यात येतात, आपल्याला आयुष्यामध्ये संधी येत असतात, संधी दारावर टकटक करून जातात, आपण त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. काय होतं माहिती आहे का, संधी एकदाच येते, दोनदा येते, तीनदा येते. आपण जर त्याला प्रतिसाद दिला नाही, संधीत आल्या वाटेने निघून जाते. काही ज्या संधी असतात त्या आपण चॅलेंज म्हणून स्वीकारल्या पाहिजे. पुढच्या पुढच्या संधीची वाट बघत बसलं तर या तरुणासारखं आपलं होऊ शकतं. ठराविक वयानंतर काय होतं, मुलं मोठी झालेली असतात, नवरा वरच्या पोस्टवर असतो, त्याला वेळ नसतो, मुलांना आपापलं विश्व असतं आणि ह्या स्त्रियांना वाटतं की आपण आयुष्यात काहीच केलं नाही. ही व्यथा तर अतिशय मनाला टोचणारी आहे. माझं एक सांगणं आहे बघा, मुलं तर आपल्या विश्वात रमलेली आहे, नवरा आपल्या विश्वात आहे, अख्खा वेळ तर ते तुमचे तुमच्यावर पाळत ठेवून नाही, स्वतःसाठी जगा. एक परत एक गोष्ट सांगते, छोटीशी गोष्ट आहे पण लक्षात घ्या. एका देवळामध्ये एक हत्तीचं पिल्लू आणून बांधतात. खूप मोठ्या मोठ्या साखळदंडांनी हत्तीचं पिल्लूच्या पायाला साखळदंडांनी बांधलेलं असतं. त्या परिसरात हत्ती रुळतो, तिथेच त्याला आयतं खायला मिळतं, जेवायला मिळतं, त्याचं जे चारा पाणी असतं त्याला हत्तीला आणून देत असतं, तो तिथे रुळतो. काही दिवसांनी हत्तीच्या पायातल्या त्या जडजड साखळ्या असतात त्या सोडून दिलेल्या असतात, पण त्या समोर असतात. पण हत्तीला हे पण लक्षात येत नाही की अरे या साखळ्या तर सोडलेल्या आहेत, आपण हालचाल करू शकतो. गोष्ट लक्षात येते ना मैत्रिणींनो? तर तेव्हा तुम्ही सुद्धा आयुष्याचं सोनं करा, कारण आपलं जे उर्वरित आयुष्य आहे ही खंत घेऊन खूप खूप ही खंत वाईट आहे की मी आयुष्यातून काहीच केलं नाही. तेव्हा कोणासाठी आपल्याला सिद्ध करायचं नाही आहे, स्वतःच्या आनंदासाठी तुम्ही एखादी तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही नक्की करा. आता जवळच नवरात्र येत आहे, नवरात्रात नवशक्ती नवदुर्गा या सगळ्या देवींकडनं शक्ती घ्या आणि पुढचं पाऊल नक्की टाका. हां, आणि अजून जाता जाता सांगते की नवरात्रासाठी नऊ दिवस नऊ गाणी हे माझे व्हिडिओ येणार आहे, नक्की पहा आणि तुमच्या पुढच्या संधीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.